नमस्कार, सोनालीच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत टम्म फुगणारे असे तिखट धपाटे. खायला खूप मस्त आणि कुरकुरीत लागतात हे, मुलांनाही खूप आवडतात हे असे धपाटे. तर बघू शकता किती टम्म फुगलाय माझा धपाटा. तर या धपाट्याची रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. यासाठी साहित्य लागतं 2 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी डाळीचं पीठ. हे तिन्ही पीठ आपण एकत्र करून घेणार आहोत आणि यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, थोडा सोडा, हळद आणि ओवा. हिरव्या मिरचीचा खरडा आपल्या चवीनुसार आपण घालायचा आहे आणि आवडीनुसार हे एकत्र करून घेऊया. आता हे मी गरम पाण्यानं याचा घट्ट गोळा करून घेणार आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत त्याला मऊसूद बनवायचं. आपला गोळा तयार आहे. असा मऊ गोळा तयार करून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. आता आपण हे गोळे लाटून घेऊया. मी पिठाने लाटून घेणार आहे, तुम्ही तेलाने सुद्धा लाटू शकता. आपले धपाटे तळून घेऊया आपण. तेल गरम झाले आपलं, बघू शकता किती टम्म असे फुगलेत. अशा पद्धतीने आपण आपले सगळे धपाटे लाटून तळून घेणार आहोत. खूप क्रिस्पी झालेला आहे आपला धपाटा. मी तुम्हाला एक मोडून दाखवते त्यातला, आणि आतून पोकळही झालेला आहे. तरी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.